समता नगर तळंदंगे फाटा येथे रस्ता काँक्रिटीकरणास शुभारंभ. इचलकरंजीचे माननीय आमदार वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे. विद्यमान आमदार राहुलदादा आवाडे यांच्या फंडातून समता नगर तळंदंगे फाटा येथे रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलं. गेली कित्येक वर्ष पक्का रस्ता नसल्यामुळे येथील नागरिकांना पावसाळ्यात मोठी कसरत करावी लागत होती. गावचे सामाजिक कार्यकर्ते तसेच आवाडे कुटुंबियांचे विश्वासू व्यक्तिमत्व आदरणीय श्री कृष्णात बांदार गोगादादा यांच्याकडे भागातील नागरिकांनी रस्त्यासाठी निधी मिळावा म्हणून चर्चा केली असता त्यांनी तात्काळ राहुल साहेबांना सांगून रस्ता प्रलंबित प्रश्न मार्गी लावला. याबद्दल समतानगर रहिवाशांकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. या मंगलप्रसंगी गावातील प्रगतशील शेतकरी, जव्हार साखर कारखाना संचालक प्रकाश काका पाटील उपस्थित होते. नवनियुक्त युवा तडफदार सरपंच अमोल बांदार यावेळी उपस्थित होते. नवीन निवड झाल्यापासून पहिलं काम भागात होत असल्याने नागरिकांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यांनी या 2 वर्षात जास्तीत जास्त दलित वसाहत विकास निधी खेचून आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे असं आश्वासन दिलं. विद्यमान ग्रामपंचायत प्रतिनिधी माननीय डेप्युटी सरपंच अब्बर बनगे यांनी वेळोवेळी कागदपत्र, ठराव व इतर टेक्निकल गोष्टींचा पाठपुरावा केल्याबद्दल नागरिकांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी ग्रामविकासाच्या अधिकारी TY Hanmante यांचाही सत्कार नागरिकांकडून करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व ग्रामपंचायत प्रतिनिधींना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. आनंदा पाटील, रवी आडके, चव्हाण काकी, शरद पुजारी, सामाजिक कार्यकर्ते धीरज भोजकर, गुहागर माजी तहसीलदार AD Naik साहेब, तुकाराम तळेकर, शंकर चव्हाण, रामभवन कांबळे, पांडुरंग कांबळे, देवदास कांबळे, दीपक भोसले, अनिल कांबळे, तुळशीदास लुमनाक इत्यादी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं नियोजन शरणम कांबळे, समतानगर अध्यक्ष यांनी केलं. सर्वांचे आभार मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी चंद्रकांत कांबळे.